सर, तुम्ही आता महानगरपालिकेचं जरा वारं चालू आहे म्हणून मला जरा विचारायचं, तुम्ही नगरसेवक होता, तुम्ही महापौर पण होता, तर त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची स्थिती ह्याच्यामध्ये काय फरक पडते? त्यावेळेसचे काही किस्से तुम्हाला आठवतात काय असे एखाद दुसरे? <laughs>
बघा, मी नगरसेवक होतो, महापौरही होतो आणि मी नेहमी सांगतो की नगरसेवक आणि महापौराचा जॉब हा फार टफ आहे. फर्स्ट पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट तो आहे. म्हणजे मला आजही आठवतं, मी 21व्या वर्षी नगरसेवक झालो. खूप आम्ही रात्री वरात बिरात काढली, जे काय काढतात, जुलूस झाला रात्री 12 वाजेपर्यंत, तेव्हा काही निर्बंध नव्हते. 12 वाजेपर्यंत संदल बिंदल नागपूरच्या स्टाईलनी सगळं झालं. मग त्यानंतर आम्ही जेवलो बिवलो, गप्पा मारल्या. सकाळी 4 वाजता झोपलो. माझी सवय होती, आमच्या घरी समोर एक होता, त्या हॉलमध्येच मी झोपायचो, तिथे मी झोपलो आणि सकाळी 7 वाजता आमची बेल वाजली. बेल वाजली तर मी दरवाजा उघडला. आमच्याच मोहल्ल्यातले, म्हणजे आमचा जो रस्ता आहे त्याच्या पलीकडच्या रस्त्याचे एक व्यक्ती, आता मी त्यांचं नाव सांगत नाही, इथले खूप लोक त्यांना ओळखतात, म्हणजे मोठे प्रतिष्ठित त्यांचं एक दुकान आहे तिकडे, तर ते माझ्याकडे आले. मी म्हटलं, अरे इतक्या सकाळी सकाळी? म्हणाले, माझं गटर चोक झालं म्हणून तुमच्याकडे कंप्लेंट करायला आलो. त्या दिवशी आपण काय स्वीकारलं आहे हे मला समजलं. आणि मी गमतीने म्हणतो, हा गमतीचा भाग आहे, खरं नाही आहे, पण मी गमतीने म्हणतो की ज्यांनी मागच्या जन्मी पाप केलं तो नगरसेवक होतो आणि ज्यांनी महापाप केलं तो महापौर होतो. त्याच्यामुळे आता आमचे दयाशंकरजी, अनिलजी सगळे बसले आहेत महापौर, त्यामुळे त्यांनी देखील अनेकांनी या गोष्टी या ठिकाणी भोगल्या आहेत. पण मला असं वाटतं की तेव्हाच्या महानगरपालिकेत आणि आताच्या महानगरपालिकेत खूप फरक पडलेला आहे. तेव्हा नागपूर शहर हे विकासाची आस बघत होतं. म्हणजे मला आजही आठवतं, कालच मला आमच्या दयाशंकरजींनी सांगितलं की तुम्ही महापौर झालात त्यावेळी नागपूरमध्ये एकूण 8 पाण्याच्या टाक्या होत्या, आज 108 पाण्याच्या टाक्या आहेत. हा नागपूरमधला बदल आहे आणि हा सगळा आम्ही या कालावधीमध्ये आम्ही केलेला बदल आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज नागपूर एक अतिशय आधुनिक शहर म्हणून आपल्याला पाहायला मिळतं. आता आमचा तो काळ होता की ज्यावेळी नगरसेवक फक्त रस्ता आणि गटर लाईन आणि दिवे याचा विचार करायचे. आता तर दिवे वगैरे हा प्रश्नच संपला. म्हणजे अक्षरशः तो काळ असा होता, आमचे कृष्णा खोपडे या ठिकाणी आहेत, तेही आम्ही एकत्रच नगरसेवक झालो, तर अक्षरशः कॉम्पिटिशन असायची. म्हणजे जो स्टोअर किपर आहे तो दिवे जो त्या ठिकाणी ठेवायचा, दिवे सुधरवण्याचा, त्याला पटवून त्याच्याकडनं दिवे घेऊन आपल्या वॉर्डात दिवे लावणं हे एक दिव्य होतं त्या काळामध्ये. आता या सगळ्या गोष्टी कराव्या लागत नाही, आता खूप पुढे आम्ही त्यात चाललो गेलो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता एक आधुनिक अशा प्रकारची महानगरपालिका आपल्याला पाहायला मिळते.